भीमाशंकर परिसरातील सह्याद्रीच्या कुशीमध्ये डोंगरकड्यावर धबधबे प्रवाहित झालेत. सततच्या मुसळधार पावसाने डोंगरकडे हिर हिरवाईने नटलेले बघायला मिळते आणि हाच डोंगर कड्यांवरून आता खळखळ वाहणाऱ्या धबधब्यांमुळे निसर्गाचं वैभवशाली रूप बहरून गेलंय. भीमाशंकरची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. भीमाशंकर परिसरामध्ये धबधबे आहेत, ते वाहू लागलेत आणि एक उत्तम निसर्ग सौंदर्य जे आहे ते इथे बघायला मिळतंय.
पूर्व पावसाचं आगमन झालं आणि निसर्गाचं रूप बदलायला सुरुवात झाली. आपण आहोत चासकमान धरणाच्या सह्याद्रीच्या डोंगरकऱ्यांमध्ये. खरं तर गेल्या पंधरा दिवसांपासून मान्सून पूर्व पावसाचं आगमन झालं. अं, त्या आगमनानंतर मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसला आणि डोंगर अं, कड्यावर असणारी अं, झाडं असतील, जंगल असेल, हे हिरवाईने भरलेलं पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला आकाशातील ढग अ, हे दाटून आलेले आहेत. सह्याद्रीच्या या पर्वतरांगा अगदी हिरव्यागार झालेल्या आहेत. मन प्रसन्न करणारं वातावरण या ठिकाणी आहे. ऊन सावल्यांचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. चासकमान धरणांवरती अ, दिसणारं हे अ, निसर्गाचं वैभवशाली रूप कुठंतरी मन अ, प्रसन्न करणारं या ठिकाणी पाहायला मिळते. Rohidas Gadge, Saam T V news, Chaskaman, Pune.